नमस्कार. कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने प्रणतः क्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. सद्गुरु शंकर स्वामी महाराज की जय. हिंदू धर्मामध्ये अत्यंत महत्वाची आणि द्वापार युगामध्ये ज्यांनी विशेष करून 18 पुराणांचं लिखाण कार्य केलं असे श्री महर्षी व्यास यांनी 18 पुराणांपैकी एक पुराण लिहिलं. त्या पुराणाचं नाव आहे श्री गरुड पुराण. आणि प्रत्येकाच्या मनात ज्या गरुड पुराणाच्या बाबतीत जी भीती निर्माण झालेली आहे ती कशामुळे निर्माण झाली, का निर्माण झाली, याचं अजून काही फारसं उत्तर मनासारखं कोणी दिलेलं नाहीये. आणि बरेचसे लोक सांगतात की गरुड पुराण हे घरामध्ये पण ठेवू नये. जसं महाभारत रामायणामध्ये, रामायणाच्या आणि महाभारताच्या बाबतीमध्ये आपण गेल्या वेळी विचार करून आलो, तसंच गरुड पुराणाच्या बाबतीमध्ये आहे का? वास्तविक काय असतं बघा, <clears throat> कुठल्याही पुराणाच्या बाबतीमध्ये, वेदाच्या बाबतीमध्ये आणि जे काही शास्त्रकार त्या ठिकाणी होऊन गेलेले सगळे ऋषीमुनी आहेत यांनी समाजाच्या मनात भीती निर्माण व्हावी याकरिता कुठलंही पुराण केलेलं नाही. गरुड पुराणाची जी निर्मिती झालेली आहे ती आपल्या कल्याणाकरिता झालेली आहे. जर व्यासांना ही जर गोष्ट माहीत असती की बाबांनो या गरुड पुराणाला सगळे घाबरतील, भीती वाटेल, कोणी घरात ठेवणार नाही, कोणी त्याचं वाचन करणार नाही, मग उगाच व्यासांनी 19,000 श्लोक का खर्च केले?
तुम्हाला ऐकून आश्चर्य वाटेल, श्रीमद भागवत या ग्रंथामध्ये जवळजवळ 18,000 श्लोक आहे आणि त्याहून 1000 श्लोक जास्त असणारा ग्रंथ म्हणजे गरुड पुराण आहे, जो भागवत लिखाण होण्याच्या अगोदर महर्षी व्यासांनी त्या ठिकाणी लिखाण त्याचं केलेलं आहे. मला सांगा, लिखाण करणारी व्यक्ती जी आहे ती साक्षात श्री नारायणाची अवतार आहे, अंश आहे. बरं, काय असतं माहिती का, आपण समजलं असतं की जर त्याच्यामध्ये काही चित्रविचित्र कथा आल्या असता किंवा काही भीती घालणाऱ्या कथा आल्या असता तर आपण नक्कीच त्याला भीती वाटली असते, आम्हालाही भीती वाटली असते, त्यात काही शंका नाही. पण मी स्वतः गरुड पुराण वाचलंय, मला तर त्यात काही असं दिसलं नाही की मनुष्याने घाबरायला पाहिजे. मनुष्याने एका गोष्टीला घाबरायला पाहिजे की बाबांनो, कर्म चांगली करा, अन्यथा गरुड पुराणात जे सिद्धांत मांडलेत कर्माच्या बाबतीमध्ये, ज्या सुखाचा ज्या दुःखाचा विचार गरुड पुराणामध्ये आलेला आहे, व्यक्ती जर अशा पद्धतीने वागला तर त्याला कुठल्या प्रकारची शिक्षा द्यायची हे सांगणारा ग्रंथ गरुड पुराण आहे. थोडंसं आता साध्या भाषेमध्ये सांगतो. गरुड पुराणामध्ये काय आहे? गरुड पुराणामध्ये मृत्यू, गरुड पुराणामध्ये पुनर्जन्म संबंधित केलेला विचार, जातस्य हि ध्रुव मृत्युर ध्रुवम जन्म मृतस्य च. जन्माला येणारा प्रत्येक व्यक्ती एक ना एक दिवस निश्चित रूपाने मरणार आहे, याचा विचार गरुड पुराणामध्ये सांगितलेला आहे. त्याला काय भय वाटावं असं काय कारण आहे सांगा मला. हे सत्य आहे, शाश्वत सत्य आहे. दुसरा विचार काय सांगितलंय? कर्म आणि भाग्य, यथा कर्म तथा फलः. कर्म आणि भाग्याचा विचार, तुमचेही कर्म तुम्हाला चांगलं फल मिळणार, तुमचे वाईट कर्म तुम्हाला वाईट फल मिळणार, हा विचार सांगणारा ग्रंथ गरुड पुराण आहे. मग गरुड पुराणाला घाबरायचं काय कारण आहे? बरं, सांगणारे का सांगत नाही बाबांनो की का ठेवू नये, का वाचू नये? आजपर्यंत कोणी त्याचं चिकित्साच केली नाही, त्यावर कोणी बोलणंही केलं नाही.
त्याच्यावर कोणी विशेष करून डिबेटही धड वादही घातला नाही की बाबा ठेवावं की ठेवू नये. मी तर म्हणतो संवाद ठेवा, पण किमान अशा गोष्टीवर वाद तर घाला. तेही लोक तर करायला तयार होत नाही. आता काय आम्ही बोलावं? गरुड पुराणामध्ये अजून काय आहे? मोक्ष अर्थात मुक्ती. तुम्हाला आम्हाला मुक्ती नकोय का सांगा? मी साधा प्रश्न विचारतो तुम्हाला, आपण सुखाला कधी नाकारणार आहे का? ना, कधीच नाकारणार नाही. शाश्वत सुखाला तर व्यक्ती कधी नाकारेल का? त्यामध्ये शाश्वत सुख दिलंय, ते कशाला आपण नाकारायचं? गरुड पुराणामध्ये काय आहे? ज्ञान आहे. गरुड पुराणामध्ये भक्ती आहे. ज्ञानम परमम ध्येयम. काय पाहिजे अजून? ज्ञान परम ध्येय हे सांगणारा ग्रंथ गरुड पुराण आहे. अजून काय सांगितलंय? मी आता साधा भाषेमध्ये सांगतो. जसं गरुड पुराण म्हणजे काय, एक साधा सिद्धांत सांगतो तुम्हाला. प्रत्येकाने अध्यात्म बाजूला ठेवावं. ज्ञान, भक्ती, वैराग्य, मोक्ष, मृत्यू, पुनर्जन्म या सगळ्या गोष्टी एका बाजूला टाका आणि गरुड पुराणातले एक सिद्धांत फक्त लक्षात ठेवा, जसं कर्म तसं फल. आता ऐका, भारताचं जसं संविधान आहे ते ठरवतं की कुठल्या व्यक्तीला काय शिक्षा द्यायची. एखाद्या व्यक्तीने जर वाईट कर्म केलं, एखादा चोऱ्या केला, एखाद्याने एखाद्या प्रकारचं समाजाची हिंसा केली, एखादं पाप जर त्याच्या हातून घडलं, आता पाप म्हणजे आपण त्याला एक अपराध म्हणतो. आता पापाला आपण एक शब्द देऊ, अपराध. एक अपराध एखादा गुन्हेगाराने केलेला आहे, त्याला काय शिक्षा द्यायची हे ठरवणारं कोण आहे? ते एक संविधानामध्ये काहीतरी त्या संबंधित लिखाण केलेलं आहे की याला या या पद्धतीच्या या चौकटीत तो बसतो, त्याला ही शिक्षा द्यावी. अर्थात काय, गरुड पुराण हा लॉ ग्रंथ आहे आपला. फक्त गरुड पुराण तुमचा आत्ताचा विचार नाही करत, गरुड पुराण तुमच्या मागच्या जन्माचा विचार करतो, या जन्माचा विचार करतो आणि पुढच्या जन्माचा देखील विचार करतो. परमात्म्याने आपली शेवट मोक्षापर्यंतची व्यवस्था ईश्वराने करून ठेवलेली आहे. फक्त ती डिपेंड आहे आपल्या कर्मावर, ती डिपेंड आहे आपल्या भक्तीवर, ती ज्ञानावर आणि सत्य गोष्टी स्वीकारण्यावर. सगळ्यात महत्वाची गोष्ट असते ते स्वीकारणं.
उदाहरणार्थ गरुड पुराणामध्ये सांगितलंय की बाबांनो, स्त्री हत्या, ब्राह्मण हत्या, गोहत्या जर केली तर काय होईल, त्याचं पाप हे. तर निश्चित रूपाने त्याला घाबरायला पाहिजे, भय वाटायला पाहिजे. नाही बाबा, आमच्या हातून गोहत्या जर झाली तर आम्हाला यमराज तिकडे एका एका असा असा कढईमध्ये तळतील किंवा ती शिक्षा देतील. त्याची निश्चित रूपाने भीती वाटायला पाहिजे. आणि भीती वाटली तरच आपण त्यातनं त्या कर्मातनं आपण तरू शकतो अथवा ते पाप आपल्या हातून घडणार नाही. प्रत्येक अपराधाची शिक्षा गरुड पुराणामध्ये निश्चित केलेली आहे. धान्य चोरलं तर काय होतं, सोनं चोरलं तर काय होतं. 19,000 श्लोक आहे, एवढा आता वेळ नाही आपल्याला एवढं सगळं सांगायला, पण मला माझा विषय आहे गरुड पुराण ऐकावं की ऐकू नये. लोक बोलतात गरुड पुराण हे मृत्यूनंतर ऐकावं. आता जो गेला आहे त्याच्यासमोर ते गरुड पुराण ऐकून काही फायदा आहे का? नाही. जाणारा व्यक्ती निघून गेला, ते तुम्ही त्याला ऐकवताय. ज्या व्यक्तीने जन्मभर कधी परमार्थ केला नाही, ज्या व्यक्तीने जीवनभर कधी ईश्वराचं नामस्मरण केलं नाही, कपाळाला कधी बुक्का गोपीचंदन लावायचं माहीत नाही, अशा व्यक्ती गेल्यानंतर गरुड पुराण ठेवायचे, त्यातनं तुम्ही काय सार घेणार आहे? तुम्ही पुराण ऐकणार आहे की त्याचा शोक व्यक्त करणार आहे? सांगा मला. हे प्रत्येकाच्या घरात घडतं. बरोबर, लोकांची भाषा एवढी सुंदर आहे, लोक म्हणतात आम्ही गेल्यानंतर गरुड पुराण लावतो. आता लावतो म्हणजे ते काय नळ आहे का काही पाईप आहे की तो कुठेतरी फिट करायचा आहे, लावायचा आहे? गरुड पुराण हा तुमच्या आत्मउद्धाराचा ग्रंथ आहे, लक्षात ठेवा. त्याला घाबरायचं काही कारण नाहीये. हा, या गोष्टीशी मी सहमत आहे. गरुड पुराण असं कधीही वाचू नये. त्याचा नियम ठरवावा, एक वेळ ठरवावी, एक आसन ठेवावं, दिवा लावावा, जेणेकरून तुमच्या बरोबर तुमच्या घरातल्या प्रत्येक सदस्याच्या कानावर काहीतरी शब्द पडतील, त्यांचा देखील उद्धार होईल. तुम्हाला संस्कृत वाचता येत नसेल, मराठी अर्थ वाचा, हिंदी असेल तर त्याचा हिंदी अर्थ वाचा, पण अर्थ वाचला तरी आपल्या जीवाचं कल्याण आहे. होतं काय माहीत काही नसतं, बरं सांगणारे काय सांगून जातात ते त्यांचं त्यांना माहिती असतं, ते कधी त्याचं कारणही सांगत नाही. आता मी विचारतो, तुम्ही लोक बोलत असाल गरुड पुराण घरात ठेवायचं नाही किंवा वाचायचं नाही, मला मला उत्तर द्या, का ठेवायचं नाही आणि का वाचायचं नाही? तुम्हाला माहीत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. आपल्याला काय असतं की या अज्ञानामुळे आपल्या हातून जे पाप होतं ना, त्या पापाच्या प्रभावानेच आपल्या जीवनामध्ये दुःख येतं.
साधी सोपी व्याख्या सांगतो तुम्हाला सुख आणि दुःखाची. पुण्यसंचय जर तुमच्या मोठ्या प्रमाणामध्ये असेल तर तुमच्या वाट्याला आयुष्यभर सुख मिळेल, लक्षात ठेवा. आणि जन्मभर जर अंतःकरणामध्ये किंवा हाताने पाप कर्म जर घडलेले असेल तर तो व्यक्ती कायमस्वरूपी दुःख भोगतो. हेच पाप कर्म आणि यालाच म्हणतात मराठी भाषेमध्ये सुख आणि दुःख. मला सांगा, तुम्ही जर गोदान केला, एखाद्याला तुम्ही गोदान केली, त्याचं पुण्य आहे. त्याचं पुण्य काय आहे शास्त्राने सांगितलंय. त्याचं काय पुण्य आहे? त्याला गोलोकामध्ये स्थान मिळतं, त्याला त्याचा वैकुंठामध्ये सन्मान केला जातो. तुळशी, एक तुळशीचं रोप जर दान केलं, पद्मपुराणामध्ये विचार आलाय, उत्तरखंडामध्ये द्वितीय खंडामध्ये असा विचार आलाय की जर एक तुळशीचं रोप जर दान केलं तर 10,000 ब्राह्मणांना जेव घातल्याचं पुण्य प्राप्त होतं. हे शब्द ना तुमचे ना माझे, हे साक्षात व्यासांचे शब्द आहे. तुळशीचं रोप दान करून बघा आणि जेव्हा कधी प्रसंग येईल तेव्हा विचारा देवाला, देवा हे आम्ही पद्मपुराणात ऐकलंय, स्वामी महाराजांनी सांगितलंय की 10,000 ब्राह्मण जेव घातल्याचं पुण्य मिळतं, आम्हाला त्याचं पुण्य द्या. शास्त्र वचन कधी खोटं ठरत नाही, लक्षात ठेवा. आता ऐका, वाटत असेल प्रत्येक व्यक्तीला की आपल्या जीवनामध्ये कधी दुःख येऊ नये आणि कायमस्वरूपी आपला परमार्थ, आपला संसार छान आनंदामध्ये जावा, कुठल्याही प्रकारचं दुःख कोणाला होऊ नये, आपल्यामुळे कोणाला दुःख होऊ नये, आपल्या हातून काही पापकर्म घडू नये, त्याच्याकरिता आयुष्यात एकदा तारुण्यात गरुड पुराण ऐका. तारुण्यात ऐका. फार 70-75 ओलांडलं आता म्हणायचे ग्रंथ वाचनाची वेळ झाली, असं नाही. परमार्थ हा नेहमी तरुणपणात करायला पाहिजे. जे आता आमचं वय आहे याच वयात परमार्थ झाला तर आम्ही किमान 60च्या थोडंसं वर तरी जाऊ, अन्यथा कलियुगामध्ये आणखी आयुष्य घटत चाललंय. लहान मुली असेल, लहान मुलं असतील, त्यांनी नक्की गरुड पुराण वाचायला पाहिजे. कुठल्याही गरुड पुराणात भीती नाही, काही काळजी करण्याचं कारण नाही. अतिशय सुंदर, अतिशय सोपा आणि श्रीकृष्ण आणि गरुड राजाचा संवाद आहे. पक्षीराज गरुड आणि श्रीकृष्णाचा संवाद आहे.
गरुड पुराणमध्ये. काय त्याच्यामध्ये चुकीचं आहे मला सांगा. काही चुकीचं नाहीये. गरुड पुराण सगळ्यांनी वाचायला पाहिजे. गरुड पुराण हा आपल्या हिंदू धर्माचा एक कायदे तज्ज्ञ कायदे सांगणारा ग्रंथ आहे. कुठलं काय केलं तर काय घडतं, काय तुम्ही पाप केलं तर काय शिक्षा मिळेल हे सांगणारा ग्रंथ आहे. जर तुम्हाला मी एक ज्ञानेश्वर महाराजांचा एक सिद्धांत सांगतो. माऊलींनी एक ओवी एवढी सुंदर ज्ञानेश्वरीमध्ये सापडते. माऊली बोलतात, ऐशी दशा येईल पुढे तव मन होईल वेडे. ज्ञानोबराय बोलतात, भविष्यामध्ये तुमच्या जीवनात असं दुःख प्राप्त होईल तेव्हा तुमचं मन तुम्हाला साथ सहकार्य करणार नाही, एकाग्रता राहणार नाही, इंद्रिय तुम्हाला सहकार्य करणार नाही. आता ऐका काय सांगतो ते. उद्याचं होणारं दुःख, उद्याचं प्राप्त होणारं सुख आणि दुःख आजचा सावध करणारा ग्रंथ म्हणजे गरुड पुराण आहे. लक्षात ठेवा, हाच सिद्धांत गरुड पुराणात आहे. म्हणून प्रत्येकाने गरुड पुराण ऐकायला पाहिजे, वाचायला पाहिजे. तारुण्यात, ऐन तारुण्यातच वाचायला पाहिजे. हा भ्रम पण डोक्यातनं काढून टाका की 50 ओलांडलं मग आपण हातामध्ये माळ घेऊया, मग तीर्थयात्रा करूया, असं काही करायचं नसतं. लोक आम्हाला विचारतात, तुम्ही एवढ्या तारुण्यामध्ये केदारनाथ बद्रीनाथला कशाला जातात, थोडंसं फिरायचं. मग आम्ही उलट उत्तर दिलं, मग काय आम्ही काय गोव्याच्या बीचवर फिरायचं का? मग ते पटलं नाही तर मग त्यांना थोडासा रुसवा येऊन जातो. मग त्यापेक्षा मग मला सांगा काय करायला पाहिजे? या वयात जर आपण आपली संस्कृती, आपला धर्म जर उत्तम प्रकारे सांभाळला तर उद्या धर्म आपल्याला तारेल. लक्षात घ्या, हे सिद्धांत या ग्रंथात दिले. उद्याचं होणारं अत्यंतिक दुःख आज सावध करणारे शास्त्र असतात, आज सावध करणारे ग्रंथ असतात. म्हणून ग्रंथाच्या बाबतीमध्ये कधी मनात भय ठेवायचं नाही. तीन गोष्टी असतात बघा. प्रथम असतं ते म्हणजे आपले गुरु, ग्रंथ आणि आपले जन्मदाते माता पिता. या तिघांपासून कुठलीही गोष्ट कधी लपवायची नसते आणि यांच्यापासून काही भय ठेवायचं नसतं. आपल्या मनात जे आहे ते आई वडिलांना सांगावं, आपल्या मनात जे आहे ते गुरूंना सांगावं, आपल्या मनात जे आहे त्याचं उत्तर देणारा देखील ग्रंथ असतो. मग ग्रंथाला कशासाठी घाबरायचं? गरुड पुराण काय तुम्हाला काही नरकात नेऊन टाकणार आहे का? नाही, असं कुठंच काही सांगितलेलं नाही. बरं, गरुड पुराणात खुद्द असे श्लोक नाहीये की हे वाचलं तर हे तुम्हाला दोष लागेल किंवा ते घरामध्ये ठेवा. एक प्रसंग असा सुंदर आहे गरुड पुराणामध्ये, एक कृष्णाच्या मुखातला एक असं वचन आलंय की या देशाकरिता, धर्माकरिता, राष्ट्राकरिता जे व्यक्ती आपला प्राणत्याग करतात ते सगळ्या सूर्यमंडलाला छेदून भेदून पार त्यांना त्या त्या ठिकाणी परमात्म्याच्या स्वरूपामध्ये देव या ज्यांनी आपलं देशाकरिता बलिदान दिलंय त्यांना आपल्या स्वरूपामध्ये ईश्वर विलीन करून घेतो, असं वर्णन गरुड पुराणामध्ये सापडतं. याचा अर्थ काय आहे बघा, किती सुंदर सिद्धांत आहे. काय सांगतो आपल्याला ग्रंथ की शेवटपर्यंत आपण आपल्या देशाशी प्रामाणिक राहावं, आपल्या धर्माशी प्रामाणिक राहावं, हा सिद्धांत दिलाय. आणि जर तुमच्या जन्मभरात जर तुम्ही परमार्थ नाही केला पण तुम्ही देशाबरोबर एकनिष्ठ राहिलात तरी देव आपल्याला त्यांच्या स्वरूपामध्ये विलीन करून घेतो. त्यालाच शास्त्रीय भाषेमध्ये मुक्ती, मोक्ष असं म्हणतात. जो भल्या भल्या संत महात्म्यांनाही मिळत नाही, कुणाला भेटत नाही, त्याच्यासाठी लोक सगळेजण तडफड करत असतात की आम्हाला हा मोक्ष मिळावा, आम्हाला देवाने आपल्या स्वरूपामध्ये विलीन करून घ्यावं. तो केवळ एका देशाचा प्रामाणिक राहिल्यानंतर आपल्याला प्राप्त होतो. काय पाहिजे अजून सांगा बरं? कुठे गरुड पुराणात भीती दिली आहे? म्हणून प्रत्येकाने गरुड पुराण जरूर वाचा. हा नियम आहे, नियम सांभाळायचे. आसन आपलं स्वतःचं आसन टाकायचं, दिवा लावायचा, गरुड पुराण छान मराठीमध्ये हिंदीमध्ये काय असेल ते वाचायचं. संस्कृत वाचा असं मी काही म्हणत नाही, पण ते अर्थ जरी वाचला तरी भरपूर आपल्या जीवनाचं कल्याण आहे. त्याच्यामध्ये काय पाप केल्यानं कुठली शिक्षा आहे आणि काय पुण्य केल्यानं कुठलं तुम्हाला आनंद मिळेल किंवा सुख मिळेल, त्याचा सगळा विचार तुम्हाला त्या ठिकाणी गरुड पुराणामध्ये दिलेला आहे. त्याच्यामुळे गरुड पुराणाच्या बाबतीत तुम्ही सगळ्यांच्या ज्या मनात जी भीती आहे ती काढून टाकावी. छानपणाने कुठून वाचनालयातून म्हणा ग्रंथालयातून गरुड पुराण आणावं, ते वाचावं, काही भीती बाळगू नये. आणि हाही समज डोक्यातून काढून टाका की व्यक्ती मेल्यानंतर ते गरुड पुराण घरात लावायचं, तुमच्या भाषेत बोलतो ते लावायचं आणि ते म्हणायचं आणि ते वाचायचं असतं, हे सगळं चुकीचं आहे. गरुड पुराण आत्ता सगळे एक परिवार एकत्रित एक तासभर बसून गरुड पुराण ऐका, वाचा, तुमचा एक दिवस नक्कीच त्या ठिकाणी उद्धार झाल्याशिवाय राहणार नाही. कारण गरुड पुराण तुम्हाला सावध करतो, तात्काळ सावध करणारा ग्रंथ गरुड पुराण आहे. जर आपल्याला माहिती आहे बँकेत जर डल्ला मारला तर काय शिक्षा कोर्ट करू शकतं, आपण ही हिंमत करू का कधी सांगा? ही हिंमत करू का कधी? नाही. का नाही करणार? कारण आपल्याला माहिती आहे एक कोर्ट नावाचा काय प्रकार आहे, तो बसलाय, तो काहीतरी शिक्षा देईल, ही भीती आपल्याला आहे. तसंच हे गरुड पुराण आहे, हे तरी लौकिक आहे. आलं लक्षात? मी जे उदाहरण दिलं ते तरी लौकिक उदाहरण दिलं. गरुड पुराण हा ग्रंथ पारलौकिक ग्रंथ आहे, जो आपल्याला या देहातून सुद्धा, या मृत्यूलोकातून सुद्धा आणि परलोकातून सुद्धा आपला उद्धार करणार आहे.
त्यामुळे प्रत्येकाने गरुड पुराण वाचायला पाहिजे, ऐकायला पाहिजे. काहीच गरुड पुराणाच्या बाबतीमध्ये कोणीही मनामध्ये शंका ठेवण्याचं काही कारण नाही. वाचाल तर तराल, एकच सांगतो, वाचाल तुम्ही तर आयुष्यामध्ये त्या ठिकाणी तरुण जाल, असा सांगणारा ग्रंथ गरुड पुराण आहे. बाकी आपण पुढच्या व्हिडिओमध्ये सुख आणि दुःख अर्थात पाप पुण्य या विषयावर चिंतन करणार आहोत. बाकी आजची झालेली सेवा श्रीकृष्णाच्या चरणी, श्री शंकर स्वामी महाराजांच्या चरणी समर्पित करतो आणि आजच्या या व्हिडिओला पूर्णविराम देतो. रामकृष्ण हरी जगदंब.